Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील वर्णे, देगाव, निगडी, अंगापूर गावातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक वर्णे येथे पार पडली. या मेळाव्यास आमदार महेश शिंदे, कराड उत्तरचे युवा नेते मनोज घोरपडे उपस्थित होते. त्यावेळी खासदार udayanraje भोसले यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत असताना उदयनराजेंची स्टाईलने कॉलर उडवत आजोबांची एंट्री झाली. त्यावेळी संपूर्ण मेळाव्यात शिट्ट्या आणि टाळ्यांचा वर्षाव झाला.